हाय हॅलो, कसे सगळे? मस्त मजेत आहेत ना? चला तर मग आज मस्त व्हिडिओला सुरुवात करू. मी आज एक देवघर आणले, तुमच्या संग शेअर करते. कसं आहे ते मला नक्की सांगा. आणि मस्त एक अक्कलकोटवरनं स्वामींची मूर्ती आणली आहे, झाडाखाली बसलेले स्वामी खूप छान आहेत. मला तुम्हाला दाखवा सगळ्यांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला. चला तर मग दाखवते तुम्हाला. सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहेत ना? आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. बघू शकता आपले मस्त स्वामी आहे का? खूप छान झाड आणले, अक्कलकोटवरनं आणलेत स्वामी. बघू शकता, खूप सुंदर मूर्ती आहे. इथं आपलं मस्त देवघर आहे, बघू शकता, खूप छान आहे. हे आमचं छोटंसं देवघर बघू शकता. ते एक अशी खिडकी आहे, सगळं असा वॉलपेपर लावलाय, बघू शकता. छानसं मस्त आपलं असं देवघर आहे, बघू शकता. छोटीशी रांगोळी काढली. कशी वाटते स्वामींची मूर्ती नक्की कमेंट करून सांगा. इथं असे ड्रावर आहेत, ते बघू शकता. आपली पूजा वगैरे काय केलं ना, आता मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार, इथं आपण फळे ठेवू शकतो, कलश ठेवू शकतो, इथं पुरणपोळीचा नैवेद्य पण ठेवू शकतो. इथं मस्तपैकी असा ड्रॉवर आहे, इथं सगळं देवाचं सामान बसतं आपलं. आणि इथं खाली दोन ड्रावर आहेत, इथं बघू शकता आपलं सामान सगळं देवाचं बसलं आहे का. दोन कप्पे आहेत तिथे, छान आहे. कसं वाटलं नक्की सांगा. बाय सगळ्यांना.